नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे पडळकर केसरी भव्य दिव्य असं मौजे झरे या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टोटल गट 35 पूर्ण झालेले आहेत. आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या मैदानातील आपल्या लाडका बारा हिंद केसरी बकासूर असेल, उर्मिलाता यांचा अर्जुन असेल, या टॉपच्या नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुर फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि मुरुमकरांचा सुंदर आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आजच्या या मैदानामध्ये बकासूर विरुद्ध अर्जुन ही काटाकीर लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो, या आजच्या झरीच्या मैदानामध्ये. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानाच्या सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. आपल्या लाडक्या बकासूरला गुलालासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.